तर मित्रांनो, आपलं शेतात पाणी भरायचं काम चालू आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर एवढं भरलं गेलेलं आहे आपलं शेत पाणी. आता शेवटचं सारा बाकी आहे पाणी भरण्यासाठी, ते तुम्ही पाहू शकता. पाणी जात आहे, तुम्ही पाहू शकता. हे आहे आपला फावडा बारा तोडण्यासाठी व बारा देण्यासाठी. आता शेवटचं सारा बाकी आपला पाण्याचं. तर आपण एवढं भरलं की मग आपण दुसऱ्या पिकाला पाणी देणार आहोत. एवढं आपलं शेत परिसर आहे. शेत परिसरातील काही झाडं पण आहेत, खूप मोठे मोठे झाडं आहेत. निंबाचे जास्त प्रकारचे झाडं आहेत, कारण की आपल्या आमच्याकडं निंबाचे झाडं खूप आहेत. असे मोठमोठे निंबाचे झाडं आहेत. तर अशा प्रकारे आमच्या शेत परिसर आहे, ते तुम्हाला दाखवतो आहे, ते तुम्ही पाहू शकता. पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्या शेताचं प निसर्ग वातावरण एकदम चांगलं आहे. ते तुम्ही पाहू शकता. अगदी असं एकदम असं सुंदर एकदम निसर्ग वातावरण असं मोकळं झालेलं आहे आज. काल परवा लय वातावरण बिघडलेलं होता, पण आज चांगलं आहे वातावरण, हे तुम्ही पाहू शकता. एवढं पाणी भर भरलं गेलं आपल्या तिकडं मोटर चालू आहे आपली. आणि एवढं एका एका एवढ्या एक तो एक एवढं आपलं पाणी भरलं गेलेलं आहे. तर एवढंच बाकी आता. एवढा एका सारा भरलं गेलं का मग आपण दुसऱ्या पिकाला लावणार आहे पाणी. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.